नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सर्व? सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. 26 मे रोजी वार somvar आणि या दिवशी आलेली आहे अमावस्या. या अमावस्येला सोमवती अमावस्या देखील म्हणतात, कारण ही अमावस्या सोमवारी आलेली असल्यामुळे या नावाने संबोधले जाते. या सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या असे देखील म्हटले जाते. या दिवशी वैशाख महिन्याची समाप्ती होऊन ज्येष्ठ महिना सुरुवात होणार आहे. 26 मेला 12 वाजून 12 मिनिटांनी प्रारंभ होणार असून 27 मेला सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. आपल्याला हे जे काही उपाय आहेत ते आपल्याला सोमवारीच करायचे आहेत, कारण संपूर्ण दिवस ही तिथी सोमवारी येत असल्यामुळे याच दिवशी सर्व उपाय करायचे आहेत. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यात येत असते आणि प्रत्येक महिन्यात त्याचे महत्त्व वेगवेगळे असते, परंतु सोमवारी येणारी ही अमावस्या खूप विशेष मानली जाते. ही अमावस्या सर्वश्रेष्ठ असल्यामुळे या दिवसाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्व दिलेले आहे. somvar हा दिवस भगवान शिवांना समर्पित आहे आणि पितरांना समर्पित असल्यामुळे देखील या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवून पितरांच्या शांतीसाठी त्यांना पिंडदान केले जाते. असे केल्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो असे सांगण्यात आलेले आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. somvar हा दिवस महादेवाला समर्पित असल्यामुळे सोमवारच्या दिवशी महादेवाची काही उपासना केल्याने आपल्याला मनाला शांती मिळते, जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते आणि सोमवती अमावस्येला दान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने सर्व पापांचा नाश होऊन सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतात. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. त्यामुळेच धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. अमावस्या या तिथीला बरेच जण अशुभ म्हणतात, पण या तिथीसारखी शुभ तिथी कोणतीही नाही आहे. आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या या शुभ मुहूर्तावरच करत असतो. मग हा दिवस वाईट कसा असणार? फक्त या दिवशी काही वाईट तांत्रिक क्रिया काही लोक करत असतात, त्यामुळे थोडंसं या दिवसाची बऱ्याच लोकांना भीती वाटते आणि पृथ्वीवर अंधार असल्यामुळे या दिवशी तांत्रिक क्रिया जास्त केल्या जातात आणि म्हणूनच या दिवशी सकारात्मक ऊर्जेबरोबरच नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावित असल्यामुळे या दिवशीचा वाईट परिणाम आपल्यावर होत असतो. खास करून हा परिणाम लहान मुलांवर जास्त होतो आणि आजारी व्यक्तींवर देखील होत असतो. त्यामुळे सर्वांना हा दिवस वाईट वाटतो. परंतु या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि अगदी साधे सोपे घरातील वस्तूंचेच हे प्रभावी उपाय केल्यास त्याचा आपल्या आयुष्यावर अत्यंत चांगला परिणाम होतो. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप असते आणि त्याच दिवशी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचे आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते.
आणि म्हणूनच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी सोमवती अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल. घरात असलेल्या एका या वस्तूचा एक प्रभावी आणि साधा सोपा उपाय करायचा आहे. सर्व दोष नष्ट होतील, नजर दोष दूर होईल, अडचणी, दारिद्र्य सर्व काही दूर होईल आणि आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतील. जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असते. पैशासंबंधित समस्या असतील, कष्ट आणि मेहनत करून त्याला यश मिळत नाही, आलेला पैसा घरात टिकत नाही, मुलांची, पतीची, घरातील इतर सदस्यांची प्रगती होत नाही, कोणतेही शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल, उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, आपल्या घराची प्रगती ही खुंटत चालली असेल, आपल्या घरात आजारपण जास्त वाढत जातं, तसेच पितृदोषामुळे विवाद, क्लेश निर्माण जास्त होतो आणि घरामध्ये दोष देखील निर्माण होत असतात. घरातील दरिद्रता संपत नाही आणि म्हणूनच तुम्हाला काळ्या तिळाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हे तीळ सर्वांच्या घरामध्ये असतात आणि या तिळाचा अत्यंत साधा सोपा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून पहा. आणि जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर थोडे तुम्ही किराणा दुकानात मिळतात, तिथून घेऊन येऊन तुम्ही याचा उपाय करू शकता. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. आता तुम्हाला पहिला उपाय जो सांगणार आहे तो उपाय तुम्ही हा उपाय मंगळवारी करायचा आहे, कारण सोमवारी जरी अमावस्या असेल तरी तुम्हाला हा उपाय मंगळवारी करायचा आहे. मंगळवारी 8:30च्या आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी 8:30 वाजता अमावस्या संपणार आहे, त्याच्या आधीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 26 मेला दुपारी 12:12 अमावस्या सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी संपत असल्यामुळे दुसऱ्या दिवशी 8:30ला सकाळी आपल्याला हा उपाय 8:30च्या आतच करायचा आहे. हा उपाय सकाळीच करायचा आहे. सकाळी उठून स्वच्छ स्नान करायचे आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचे आणि त्या कलशामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांना समर्पित करायचे आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे पाणी दक्षिण दिशेला अर्पण करतात तेव्हा पित्र प्रसन्न होतात, कारण काळे तीळ हे यमाला प्रिय असतात. ज्या पितरांना यमापासून त्रास होतो त्यांना हा उपाय केल्याने आराम मिळतो आणि त्यामुळेच पितृ आशीर्वाद देतात आणि आपल्या घरातील प्रखर पितृदोष नष्ट होतो. आणि त्यामुळेच हा साधा सोपा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे, तुम्हाला हा उपाय सोमवारी करायचा आहे. सोमवारी 12:30 नंतर करायचा आहे. शिवमंदिरात जाऊन मूठभर काळे तीळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आणि थोडेसे तीळ घ्यायचे आणि हे दोन्ही घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. आपल्या उजव्या हातामध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे तीळ ओले करून ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत.
अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्ही जे सोबत पाणी घेऊन गेलेले आहात ते पाणी त्यानंतर शिवलिंगावर अर्पण करायचे आहे आणि दोन्ही हात जोडून तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या तिथे तुम्हाला सांगायच्या आहेत आणि तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. सोमवती अमावस्येला महादेव अतिप्रसन्न होतात आणि जेव्हा आपण त्यांना प्रिय असलेले काळे तीळ अर्पण करतो त्यामुळे ते आपल्याला चांगले आशीर्वाद देतात आणि महादेव प्रसन्न झाल्यामुळे आपल्याला सर्व दोषातून सर्व दुःखातून मुक्ती मिळते. त्यानंतरचा तिसरा उपाय तुम्हाला सोमवारीच करायचा आहे. तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, कितीही कष्ट करून कितीही मेहनत घेऊन ती इच्छा जर पूर्ण होत नसेल तर तुम्हाला एक मूठभर काळे तीळ घेऊन वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. जेव्हा तुम्ही हे काळे तीळ वाहत्या पाण्यामध्ये अर्पण करता तेव्हा तुम्हाला मनापासून तुमची इच्छा तिथे सांगायची आहे. असे म्हणतात काळ्या तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंपासून झालेली आहे. भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं, त्यामुळे काळे तीळ हे धार्मिक विधीमध्ये जास्त महत्त्वाचे मानले जातात. जेव्हा आपण अशा प्रकारे काळे तीळ वाहत्या पाण्यात सोडतो तेव्हा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणून इच्छापूर्तीसाठी हा उपाय तुम्ही आवर्जून कराच. त्याचबरोबर तुमच्या घरातील गरिबी दरिद्रता दूर होण्यासाठी, तुमच्या घरामध्ये अमाप पैसा येण्यासाठी, तुमच्या घरात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपले पितृ हे करत असतात आणि जेव्हा आपण हे पाणी तिथे अर्पण करतो त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी वाढते आणि घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होतात आणि आपल्या घराची प्रगती होत असते. त्याचबरोबर आपल्या घराला कोणी बाधा केलेली असेल, तुमच्या घराला कोणी दोष लावलेले असतील, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत अडचणी येत असतील, सतत वाद होत असतील, तुमच्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही क्षेत्रात यश मिळत नसेल, त्यांची प्रगती होत नसेल आणि सतत आजारपण असेल, मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, नोकरीमध्ये देखील यश मिळत नसेल, कुटुंबात सतत कोणत्याही कामात अडथळे येत असतील तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सोमवारी संध्याकाळी मुठभर काळे तीळ हातामध्ये घेऊन आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या डोक्यावरून 7 वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे ओवाळून तुमच्या घराच्या उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहेत. त्यामुळे तुमच्या घरातील नुकसानी थांबतात आणि तुमच्या घरातील सर्व सदस्यांची प्रगती होत राहते. आणि नजरबाधा केली असेल, काही नजरदोष लागले असतील तर ते देखील अवश्य दूर होतात. उपाय करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे मुठभर तीळ घेण्याची गरज नाही. एकच मुठभर तिळामध्ये सर्वांच्या डोक्यावरून तुम्ही फिरवून हा उपाय करू शकता. अशा पद्धतीचे साधे सोपे काळे तिळाचे उपाय तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येला आवर्जून करायचे आहेत. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.